Parivartan24 न्यूजमध्ये आपला स्वागत आहे. उर्दू, मराठी, इंग्लिश भाषेत बालमनोगताचा कुंभारीत जलसा. कुंभारी गावात मुस्लिम समाजातील लहान मुलांचा जलसा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात लहान मुलांनी उर्दू, मराठी व इंग्लिश भाषेत मनोगत व्यक्त केले. जलशामध्ये मुस्लिम महिला व बांधवांची बहुसंख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कुंभारीचे मुस्लिम युवक व मुस्लिम जमात यांनी पुढाकार घेतला. लहान मुलांच्या सहभागीमुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली.
बंद करा. कुराण व सुन्नतला धरून ठेवा. एकमेकांचे जीव, माल व इज्जत पवित्र आहे. तुम्ही म्हणाले, मी तुमच्या दोन गोष्टी सोडून जात आहे, कुराण आणि सुन्नत. याला धरून ठेवलं कधीच चुकणार नाही. आजच्या काळात सीरतेची गरज. आजच्या काळात फसवणूक, कपटीपणा, नशा, वाईट सवय, अनैतिकता, तणावाने भरला आहे. अशा वेळी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सीरत आपल्याला योग्य मार्ग दाखवते. घरात प्रेम व आदर, मुलांना चांगला संस्कार, समाजात अमन, हलाल कमाई, इतर धर्माचे आदर, अनाथांची मदत, नशेमुक्त जीवन, चांगला स्वभाव आणि तोंडीची निगा. अस्सलाम वालेकुम.
Islam. In this ayat relating to the introduction of Quran, Allah says this Quran has been sent through honorable angel. That is to say that the angel who has along with the quality of honor is endowed with great power, Hazrat Jibreel alayhi salam. It does not mean at all that because along Quran to the Holy Prophet is the most honorable angel. This angel is the true messenger of Allah. Allah makes honorable is the most honorable. It is apparent what place dignity this angel has along with the quality of honor is endowed with great power, Hazrat Jibreel alayhi salam. It does not mean at all that he is the most power to interfere by taking undue advantage from here gently and that jinn or shayateen would interfere by taking undue advantage.
बरकातहू. नमाज के बाद के सात फवाइद है. नंबर 1, बदन का पाक होना. नंबर 2, कपड़ों का पाक होना. नंबर 3, जगह का पाक होना. नंबर 4, सतर का छुपाना. नंबर 5, नमाज का वक्त होना. नंबर 6, किबले की तरफ रुख होना. नंबर 7, नियत करना. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
आलेले नूर ए मुस्तफा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्यावर, त्यांच्या पवित्र घराण्या व सहाबावर असो. आदरणीय उलेमा ए किराम, मौजीजुंद शत्रुवृंद आणि इस्लामी बांधवांनो, आज आपण त्या महान मानवाच्या जीवनाविषयी बोलण्यासाठी एकत्र आलो आहोत, ज्यांनी काळोखात बुडालेल्या मानवजातीला इमान, अमान, बंधुता, नैतिकता आणि आदर्श जीवनाचा प्रकाश दिला. आपले प्रिय नबी रहमतुल्लिल आलम मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. वहीचे आगमन. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे प्रारंभिक जीवन. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा जन्म मक्का शहरात फिलच्या वर्षी झाला, जे इस्लामी इतिहासातील एक महत्त्वपूर्ण वर्ष ठरले. जन्मापूर्वीचे तुमचे वडील अब्दुल्लाह यांचे निधन झाले. लहान वयात आई अमिना यांनाही गमावले. नंतर आजोबा अबू तालिब आणि त्यानंतर काका अब्दुल मुत्तलिब यांनी तुमचे संगोपन केले. लहानपणापासूनच तुमच्या जीवनात प्रामाणिकपणा, शांत स्वभाव, सत्यता आणि दयाळूपणा दिसून येत होते. लोकांनी तुम्हाला असं सादिक, सत्यवादी या उपलब्धा दिल्या. व्यापारी जगतात तुम्ही न्यायप्रिय, विशेषतः न्यायप्रिय व्यापारी म्हणून प्रसिद्ध झाला. वहीचे आगमन व पैगंबरी. 40च्या वयात हिरा गुहेत ध्यान करत असताना हजरत जिब्राईल अलैहिस्सलाम प्रकट झाले आणि अल्लाह तालाने पहिली वही अवतरली, इक्रा, वाचा. या क्षणापासून तुमच्यावर पैगंबरीची जबाबदारी देण्यात आली. तुम्ही लोकांना एका अल्लाची न्याय, उपासना, प्रामाणिकपणा, प्रामाणिकपणा, दया आणि मानवतेचा संदेश दिला. सुरुवातीच्या काळात मक्केतील लोकांनी तुमच्यावर क्रूर अत्याचार केले, पण नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कधीही रागवले नाहीत, बदला घेतला नाही. उलट लोकांना क्षमा आणि सदाचार, शांततेचा संदेश दिला. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे अद्वितीय स्वभाव, अखलाक. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे अखलाक म्हणजे स्वभाव इतके सुंदर होते की नबी सल्लल्लाहु लोकांनी तुमच्या यांनी तुमच्या क्रूर अत्याचार केले होते. खरं अखलाक म्हणजे तू उत्तम, कुराणमध्ये म्हणाले, तू उत्तम स्वभावाच्या सर्व शिखरावर आहेस. तू कधी कोणावर आवाज चढवत नव्हता. तुम्ही कधीही कोणाचा अपमान करत होता. कोणाचेही हृदय न दुखवणे हा तुमचा नियम होता. नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे स्वभावाची काही उदाहरणे. ताइफच्या लोकांनी तुमच्यावर क्रूर अत्याचार केले, पण नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कधीही रागवले नाहीत. हिदायतासाठी आणि विनाशासाठी दुआ केली. मैं अपनी तकरीर खत्म करना चाहती हूँ. आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. अस्सलाम वालेकुम.
बिंत मौलाना इमरान साहब. इसी तरह से सुवम पोजीशन सादिया अमीन पठान. ये बच्चियां वालिद के साथ आ जाएं, ये ज़्यादा अच्छा है.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.